नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 जून 2024. मित्रांनो, राज्यामध्ये आज मान्सून दाखल झालेला आहे. तर आज राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे दुपारनंतर या ठिकाणी. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे, ते संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांना मित्रांनो रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या सर्व जिल्ह्यातील भागामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, पालघर या भागामध्ये देखील, या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पुढील 2 ते 3 तासामध्ये दुपारी 2 नंतर मित्रांनो पाहायला मिळतोय. रत्नागिरी, रायगड, चिपळूण, राजापूर तसेच सातारा, कराड, वडूज, विटा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो जेजुरी, बारामती, दौंड, सासवड या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे. खोपोली, खेड, जुन्नर तसेच या ठिकाणी कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत दुपारनंतर व रात्री आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता, तर काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. लातूर, अहमदपूर, उदगीर या ठिकाणी परळी, केज, तुळजापूर, बार्शी, बीड, माजलगाव, केज, अंबाजोगाई या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला कळंब, परांडा, भूम, वाशी या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. विदर्भामध्ये जर मित्रांनो पाहिलं तर विदर्भामध्ये देखील चंद्रपूर, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या सर्वच भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आज रेड अलर्ट पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला येलो अलर्ट म्हणजेच या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर भाग बदलत आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आज सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. त्या ठिकाणी सुद्धा आपण पावसाची शक्यता आहे की नाही ते कमेंटच्या रिप्लायमध्ये सांगत असतो. व हवामानामध्ये मित्रांनो अशाच प्रकारचे अचानक बदल होत असतात. आपण लगेचच ताजे हवामानाचे अपडेट या ठिकाणी चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.